छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका प्रशासनाच्या वतीनं सन 2024-25 या वर्षाचा नाविन्यपूर्ण असा मूळ अंदाजपत्रक 4,333 कोटी 2 लाख 81 हजार असा असून अपेक्षित खर्च 4,331 कोटी 73 लाख विचारात घेता 1 कोटी शिलकीचा अर्थसंकल्प लेखा अधिकारी संतोष वाहुळे यांनी महानगरपालिका प्रशासक जी श्रीकांत यांच्याकडे सादर केला. यामध्ये शहरातील अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम जसे की उद्यान, अग्निशमन मैदाने, गार्डन, शाळा, आरोग्य हॉस्पिटल, पूल, दरवाजे, पुरातन वस्तू जतन तसेच भाजी मंडई पार्किंग आणि महिला तसेच दिव्यांग आदींसाठी विशेष तरतूद करण्यात आली असल्याची माहिती प्रशासक जी श्रीकांत यांनी दिली आहे. पाहुयात. मुख्य प्रशासकीय सभागृहामध्ये मुख्य लेखाधिकारी संतोष वाहुळे यांनी महानगरपालिका प्रशासक जी श्रीकांत यांच्याकडे सन 2024-25 या वर्षाचा 4,333 कोटी मूळ तर 1 कोटी शिलकीचा अर्थसंकल्प मांडला. महानगरपालिकेचा हा 43वा अर्थसंकल्प होता. 6 मार्च रोजी महानगरपालिकेच्या लेखा विभागात अंतिम अर्थसंकल्प सादर करण्याची लगबग सुरू झाली होती. यानंतर मुख्य लेखा अधिकारी संतोष वाहुळे आणि त्यांच्या सहकार्यांनी प्रशासकीय सभागृहामध्ये आयोजित बैठकीत महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत यांच्याकडे या वर्षाचा अंदाजपत्रक सादर केला. महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत, अतिरिक्त आयुक्त रणजित पाटील, मुख्य शहर अभियंता AB Deshmukh, मुख्य लेखाधिकारी संतोष वाहुळे यांनी नवीन बजेट सादर केला. यावेळी महानगरपालिकेचे उपायुक्त अपर्णा थेटे, नंदा गायकवाड, कार्यकारी अभियंता राजीव संधा, पाणी पुरवठा कार्यकारी अभियंता KM फालक, उप अभियंता गायकवाड, MB Kazi, अभियंता अमोल कुलकर्णी यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. महानगरपालिकेचे प्रशासक जी श्रीकांत यांच्या कार्यकाळातील छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेमधील हा पहिला अर्थसंकल्प सादर करण्यात आला. या अंदाजपत्रकाबाबत सांगताना प्रशासक जी श्रीकांत यांनी सांगितले की यंदाचा अर्थसंकल्प हा नाविन्यपूर्ण असून महानगरपालिकेतील विविध विभागातील विकास कामाला प्राधान्य देण्यात आले आहे. या विकास कामांसाठी अंदाजपत्रक तयार करताना आम्ही लोकप्रतिनिधी, नागरिक यांच्या सूचना निवेदन आणि मेलद्वारे मागवण्यात आल्या होत्या. त्या सूचनानुसार बहुतांश कामांचा यामध्ये समावेश केला असल्याचं प्रशासक जी श्रीकांत यांनी सांगितलं.
आज 6 मार्च 2024 रोजी छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या 2023-24च्या सुधारित व 24-25च्या अर्थसंकल्प प्रशासक तथा आयुक्त या नात्याने आज सादर केलेले आहे आणि त्यामध्ये 2024-25च्या अर्थसंकल्प यावर्षी जनतेचं बजेट म्हणून आपण या ठिकाणी सादर केलेलं आहे आणि प्रामुख्याने त्यामध्ये जनतेचा विचार आणि तसेच अभिरूप सभा आपण घेऊन जे सन्माननीय माजी नगरसेवक असतील आणि माजी महापौर असतील आणि माजी आयुक्त जे या शहरामध्ये जे करावायचं होतं आणि असे सर्व संकल्प घेऊन या ठिकाणी समाविष्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आणि त्यामध्ये प्रामुख्याने सिटी फर्स्ट हा संकल्प घेऊन आपण केलेला आहे. त्यामध्ये प्रामुख्याने पाणी पुरवठा योजना असेल, ड्रेनेज असेल, पाळीव प्राण्यांचा असेल, गार्डन असेल, म्युझियम असेल, स्पोर्ट्स असेल, सर्व समावेशक आपण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. जवळपास 4,333 कोटीचं त्यामध्ये स्वउत्पन्न आणि तसेच राज्य शासनाचे, केंद्र शासनाचं अनुदान गृहीत धरून आपण 4,333 कोटीचं, परंतु त्यामध्ये शिल्की बजेट आपण सादर केलेलं आहे. आणि 2024-25 हा आर्थिक वर्ष या शहरासाठी फार महत्त्वाचे वर्ष असणार आहे. त्यामध्ये नवीन DP plan असेल, 100% ड्रेनेज मुक्त असेल आणि तसेच 100% प्रत्येक घराला नळ जळ कनेक्शन आपण देण्याचा असेल आणि त्यामध्ये 24/7 पाणी आपण देण्याचा संकल्प असेल. त्यामध्ये गार्डन्स, ग्राउंड्स, स्पोर्ट्स आणि दिव्यांग भवन असेल, असे विविध रीतीने नाविन्यपूर्ण असे प्रकल्प यावर्षी घेण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. आणि मला खात्री आहे जनतेने त्यांचं कर्तव्य म्हणून त्यांची जे टॅक्स आहे ते वेळेवर आपण कर भरावा. वेळेवर कर भरणाऱ्यांना सप्ततारांकित कर धोरणही आपण घेतलेलं आहे. त्यामध्ये पहिल्यांदाच पूर्ण भारत देशामध्ये एक अशा पद्धतीचा 7 स्टार स्मार्ट सिटीजन म्हणून आपण कॉन्सेप्ट केलेला आहे. त्यामध्ये पर्यावरणपूरक योजना राबवणाऱ्यांना, सर्व मालमत्ताधारकांना 10% आपण मालमत्ता करामध्ये सूटही दिलेला आहे आणि नवीन मालमत्ता तयार होणाऱ्यांच्या लोकांना करही आपण त्यामध्ये वाढ केलेली आहे. परंतु जुन्या जे काही घरं आहे त्यांना कुठलाही एकही रुपये आपण वाढवलेले नाही आहे. प्रत्येक वर्षी 10-15 हजार एवढा घर तयार होत असतं, तेवढ्या लोकांना नवीन टॅक्स रेट्स त्या लागू होतील, परंतु जुन्या लोकांना एकही रुपये आपण वाढ करण्यात आलेली नाही आहे. त्यामध्ये जवळपास 15 ते 20% नवीन कर्मचारी भरती करून महानगरपालिकेमध्ये एक फ्रेश रिक्रुटमेंट आपण केलेले आहेत. काही रिक्रुटमेंट बाकी आहे, तेही आपण पूर्ण करणार आहे. आणि या सर्व बजेट सादर करत असताना आणि माझा हा पहिला बजेट आहे आणि हा पहिला बजेट जेवढा आपण अपेक्षित केलेलं आहे ते सर्व रूपांतरण करण्यासाठी आपण अहोरात्र आपण प्रयत्न करू, एवढंच मी या ठिकाणी जनतेला सांगू इच्छितो. त्यामध्ये आपण आधुनिक पद्धती वापर करणार आहे, टेक्नॉलॉजी वापर करणार आहे. स्मार्ट सिटीमध्ये GIS बेसची मॅप्स आहेत, त्या मॅप्स वापर करून जे अजून कराचे नेटवर्कमध्ये आलेले नाही आहे ते स्वतःहून यावा, जेणेकरून आपले पेनल्टी लागणार नाही. जर स्वतःहून न येता जर आम्ही शोधून जर घेतलं ते आपल्याला फार मोठ्या प्रमाणावर पेनल्टी लागणार आहे. त्यामुळे नागरिकांना आव्हान आहे की जर आपले मालमत्ता या शहरामध्ये आहे, ओपन प्लॉट आहे, ते तुम्ही स्वतःहून कर लावून घ्यावी असे मी नम्र विनंती करतो.
आणि ह्या बजेटमध्ये आपण विशेष करून नारी शक्तीचा आपण जास्त प्राधान्य दिलेलं आहे. त्यामध्ये महिला व बालकल्याणचं जेंडर बजेटिंग करत असताना आपण जेंडर महिलांसाठी त्यांना सक्षमीकरण व्हावं, बचत गट आणि विविध योजना तरी आपण राबवतोच, परंतु यावर्षी पहिल्यांदा जे महानगरपालिकेच्या जागेवर आपण पेट्रोल पंप उभारून त्यामध्ये प्रामुख्याने पिंक पेट्रोल पंप महिला आणि त्यामध्ये प्रामुख्याने विधवा, एकटी सिंगल मदर, घटस्फोटित असे विविध जे महिला असतात त्यांच्या मार्फत हा पिंक पेट्रोल पंप चालू करण्यात येणार आहे. जवळपास 7 पेट्रोल पंप आपण विविध घटकांसाठी आपण ठेवण्यात येणार आहे. त्यामध्ये प्रामुख्याने दिव्यांग हा घटकसुद्धा आहे आणि त्यामध्ये महिलाही एक घटक आहे.